नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी भव्य दिव्य सरपंच केसरी दुसाबैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी विद्यमान सरपंच भैयासाहेब रोमन आहेत आणि ग्रामस्थ मंडळ मित्र परिवार आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 31 ऑगस्ट. साहेब नमस्कार.
नमस्कार.
भैयासाहेब काय सांगाल, कसं नियोजन आहे, कसं कशा निमित्त मैदान आयोजित केलं आहे?
गणेश चतुर्थी निमित्त
बरं, मैदानाची रूपरेषा कशी आहे साहेब, मैदान कसं होईल?
मैदान हे पारदर्शकरित्या पार पाडलं जाईल. सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की मैदान हे पारदर्शक होणार आहे, त्याच्यामुळे आपली सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे ही सर्वच बैलगाडी मालकांना विनंती.
साहेब काय ओळख वशिला काय मैदानामध्ये?
काय नाही, काय नाही, ओळख वशिला वगैरे असलं काही चालणार नाही. अतिशय पारदर्शकरित्या सगळं मैदान पार पाडलं जाईल.
तर गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळे विसरतील जाणार का?
गाडी किती येऊ द्यात, काही येऊ द्यात, बक्षिसाची रक्कम ही पूर्णपणे सगळी दिली जाईल. त्याच्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी निश्चित राहा.
नक्कीच. आपल्यासोबत सदाशिव शिंदे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. बुवा नमस्कार.
नमस्कार.
बुवा काय सांगाल, मैदान कसं संदर्भात आहे आणि कसं नियोजन आहे?
मैदान हे म्हणजे आपल्या सरपंच केसरी गणेश चतुर्थी निमित्त भरवलेलं आहे. मैदान हे पारदर्शकच होणार, त्यात काही शंका कुणीही आणू नये.
बरं, मैदानामध्ये काय ओळख वशिला पाहुणा रावळा
काही चालत नाही. सातेवाडीचं मैदान म्हणलं तर आजपर्यंतच्या मैदानाचा इतिहास बघितला तर सगळ्यांच्या लक्षात येईल की सातेवाडीचं मैदानात कोणताही वशिला हे चालत नाही. परिपावना हा काही संबंध नसतो कोणाचा.
बरं, मग मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो, ते अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच होणार. आणि गाडी मालकांना एक विनंती आहे की लॉट हे आदल्या दिवशी 8 वाजताच चालू होणार. गाडी कितीही नोंद झाली तरी दुसऱ्या दिवशी लॉट हे जाणार नाहीत.
म्हणजे गाडी कमी होऊन जास्त होऊन आदल्या दिवशी लॉट निघणार.
आदल्या दिवशी 8 वाजता लॉटला सुरुवात होणार.
बरं, मैदान बुवा पैसे कमवाय का नावासाठी?
नावासाठी मैदान असतं. सातेवाडीचं मैदान म्हणलं तर नावासाठीच असतं. आजपर्यंत मैदान कोणीही पैसे कमवायसाठी मैदान घेत नाही.
बरं, इथं गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळे दिली जाणार का?
हो हो, ते आताच सांगितलं साहेबांनी की त्यात रुपयाही कमी होणार नाही.
बरं, आता दुसरा बैल मैदान आहे, फाटी संदर्भात काय सांगाल?
फाटी पेडगाव फाटी आहे, नामांकित फाटी आहे. फाटीचं सगळ्यांनाच माहीत आहे. कितीही पाऊस आला काही आला तर फाटीला अडचण येत नाही. पळायला रान चांगलं आहे, पुढं थांबायलाही रान आहे, बघणाऱ्यासनी अडचण काय नाही.
बरं, पल्ला किती असणार आपला?
900 फूट.
900 फूट पल्ला आहे.
हो,
ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
25 तारखेपासून 30 तारखेपर्यंत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
बरं, आता साधारणतः किती गाड्यांची नोंद झालेली आहे?
आता एक 150 गाड्याची नोंद आहे.
बरं, राहिलेल्या बैलगाडी मालकांना काय सांगाल?
लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून लॉट लवकर निघतील. आणि आमचा जर कोटा पूर्ण झाला, गाडी आम्हाला पाहिजे हवी आहे तेवढी आली तर आम्ही दुपारीही लॉट काढू.
जेणेकरून बैल मालकासनी अडचण नाही की आपण म्हणजे याला उशीर किंवा ही असली काही अडचण होऊ नये.
लॉट ही 100% आदल्या दिवशी.
हो, आदल्या दिवशीच होणार.
बैल
संघटनेच्या नियमानुसार हे आदल्या दिवशीच होणार.
जे संघटने नियम आहेत त्याच्यानुसार सगळं.
हा, त्या नियमानुसारच होणार.
नक्कीच. बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, दुसा बैल मैदान पेडगाव फाटी सरपंच केसरी या मैदानाचे ऑनलाईन नोंदणी सुरू झाले. बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करायचे. व जाता आता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
लवकर गाड्या नोंद कराव्या, त्यांना आम्हाला सहकार्य करावं, एवढीच आमची बैलगाडी मालकांना विनंती आहे.
पावसा संदर्भात काय अपडेट?
पाऊस नाहीये, पाऊस 4-5 दिवस झाला पावसाचा ठेम पडला नाही,
इथं पाऊस असला तरी काय अडचण नाही.
अडचणच नाही आणि पाऊस येणारही नाही, वातावरणही नाही पावसाचं.
मित्रांनो, पावसाचं काय नाही, आता आपण बघू शकता सुसज्ज पट्ट्या म्हणजे रान क्लिअरच आहे, काय कुठं व्हायला नाही वगैरे काय नाही, व्यवस्थित रान आहे. आणि फाटी बघायचं म्हणलं तर तुम्हाला ते पेडगाव फाटी म्हणल्यावर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे फाटी काय आहे, थोडं अडचण नाही कसली काय नाही, व्यवस्थित रान आहे. महाराज, जात जाता आता शेवटचं नोंदणी संदर्भात काय सांगाल?
लवकरात लवकर गाडी मालकांनी नोंद करावी एवढंच गाडी मालकांना कळकळीची विनंती आहे, जेणेकरून आम्हालाही सहकार्य होईल लवकर, तुम्हालाही त्याचा अडचण येणार नाही.
नक्कीच. धीरज नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान कसं होणार आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
हे मैदान गणेश चतुर्थीनिमित्त ठेवलेलं आहे आम्ही.
बर.
दुसाबल मैदान पेडगाव फाटी सातेवाडी. या मैदानाची ऑनलाईन नोंद 25 तारखेपासून चालू झालेली आहे. हे 30 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत आम्ही नोंद घेणार आहे आणि 8 वाजता लाईव्ह लॉट काढणार आहे संध्याकाळी.
बर. बर. मैदान कसं होईल, काय ओळख वशीला काय?
ओळख वशाला कोणताही चालणार नाही, मैदान पारदर्शक होणार आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार.
बर. बाकी बक्षीस वगैरे सगळे रितसर जाणार?
व बक्षीस रीतसर देणार आहे आम्ही सगळे.
पण फाटी संदर्भात काय सांगाल धीरज?
फाटी आता सगळ्यांना माहीतच आहे, पेडगाव फाटी एक नंबर फाटी आहे महाराष्ट्रातली. गाड्या लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून लॉट काढता येईल आम्हाला 30 तारखेला संध्याकाळी.
नक्कीच. जात जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर दुसा बैल मैदान पेडगाव फाटी सातेवाडी या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, जानुबाईच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.